रनिंग पुन्हा सुरू केली सतरा वर्षानंतर. स्पर्धा करू म्हणलं पुढच्या पिढीसोबत आणि साधनासोबतच मायडीसोबत आज पळालो. साधना एकदम जबरदस्त शॉर्ट रनिंग केली तिनं. ती फक्त सहावीला आहे आणि मायडी पाचवीला आहे. पावसा दिवशी हातावर पडल्यामुळे डॉक्टर म्हणले एक दोन महिने व्यायाम मारू नका, आपल्याच्यानं काय गपची बसणं होत नाही म्हणलं. मग सुरू केली रनिंग. आता साधनाच्या पप्पासोबत स्पर्धा केली, म्हणजे माझा जिगरी मित्र अनंता. लय पोलीस भरतीला नाव ठेवतंय, काय नसतंय मला सहज होतंय, काय त्याला पळणं काय फरक पडतंय. आज म्हणला लयच कठीण आहे, लय घाम निघायचे काम आहेत. म्हणलं घाम नाही, रक्त गाळावं लागतंय, रक्त वकावं लागतंय तवा पोलीस होतंय. कधी कधी असं वाटतंय की आज बहुतेक मी श्वास श्वास कोंडून मरत होतो काय की, रोज मरण बघावं लागतंय तवा पोलीस होतंय माणूस. पण आता पुढच्या पिढीला हे ग्राउंड दाखवणं गरजेचं आहे, म्हणून आज चारशेचा राऊंड मारला मायडी, बाळा आणि साधनासोबत. साधना मायडी बराबर माझ्यासोबत पळाले. बाळ थोडंसं लहान असल्यामुळे मागं पळाला, हरकत नाही. पण आज जर आपण ह्या लेकरा ग्राउंड दाखवलं नाही तर उद्या ती स्पर्धेमध्ये टिकणार नाही. तर जबरदस्त मायडीने बी माझ्यासोबत शेवटचं शंभर मीटर फास्ट घेतलं, भारी वाटलं मला. तुम्हीही लेकराकडे लक्ष द्या आणि ग्राउंड जा, काय आत्मविश्वास आहे बघा. कधीतरी चालल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवस कसं जाता येतं एकदम फ्रेशमध्ये. आपल्यासाठी थोडासा वेळ काढावा लागतं, आपल्या परिवारासाठी थोडा वेळ काढावा लागतंय. या ग्राउंडवर खरंच भारी वाटतंय.